नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. परभणी जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती परभणी या ठिकाणी आज आवक दोनशे पंच्याहत्तर क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार तीनशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे परभणी जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.